किती लाईट आली बाया?
काय माहिती
तर सक सकाळपासून लाईट नव्हती. तर हे कुट्टी करून ठेवली आम्ही. आत्ता संध्याकाळी टाकायला. वाजले पाच, सव्वा पाच. बाहेर शर्ट लागले धुवायला. बिबट्या काय म्हणला?
मला म्हणलं आई गेल्या म्हणलं दुकानला स्वप्न फोन आया गेली दुकानला.
हां, राकेशला बोललेलास काय?
कुणाला काय?
राकेला जाय जाय आलो मला पाच मिनिटं.
होय,
कोयता आहे का त्याच्याकडे?
कुणाला हा एक फोन लावा घ्या पैसा म्हणा दादा
राकेकडे? बरं बरं.
दादा नाही म्हणा पैसा घेऊन गेला पैसा आणि पैसा
होय, गावात आणायचं आहे तर हे अवतार बघू शकताय आमचा कसा आहे. वैरणी आणायची असली की असा ड्रेस कोड घालायला लागतोय. आणि हत्ती गावात आणायचा आहे, दुसऱ्या गावात आणायचा. हत्ती गावात आणायचा आहे काळा मोडे म्हणजे भटवा भाटवाड्यातून. <laughs> जागे ये संदर नुसती जा, ये ये संदर जागी जा.
काय चालल्याच्या मध्ये ना का
जेवण हो धरा म्हणतोय
धर म्हणतोय जा की बाहेर घे खरं बाय, बाहेर घे रे ये संदर होती.
नाही तर
बरं धर धर जा की
नंतर ना म्हणा उतरी तुझा खांद्यावर.
तुझं बळ
अरे बा
रायबा चल पुढं. ओके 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 चला चल पुढं चला. आज तुमचा नंबर आहे, चल.
जरा जरा थांबा एकच मिनिट. ते दाव तेवढं काढून घ्या आणि ते कड्या काढून टाकते यायचं गाणं दावी कडच्या.
मला काही कळणार झालंय वाघ आहे मी.
छकडांती बाहेर घेतलं पाहिजे.
होय, तिथनंच जायचा दोन एक करायचं
चले
चले रायबा. तर विषय असा झाला आहे, बाबऱ्याला काल चालवलं आहे, आता बाबऱ्याला उद्या चालवायचं एक दिवस गॅपवर.
खाता का दिसतं तुमच्या?
आता रायबा शेटचा नंबर आहे आणि आज जायचं होतं मैदानला. मैदान झाले कॅन्सल. मैदान घेतले सोळा तारखेला. सोळाला घेतले बरं मैदान
अरे बाई ये.
बिनजोडचं ते आपण ठरवलेलं ते. रायबा शेटला न्यायचं होतं बिनजोडवर, कारण की पब्लिकमधनं जरा पळवायचं भ्या मोडायसाठी.
तिसकं देऊ नका नुसतं धरा नाही तर ते
पंडित हाय असा धरून राहा, जर व्यसन सुटली की तो थांबणार नाही.
येईल की त्याला दहा लगे हरारकत असतो बिनकाना.
थांब थांब आल.
मार बीर तुला माहित आहे.
मागच्या दांड्यात लावले ना आपण एक नंबर उचला येतो छकडा त्याने.
हा ते उचलायसाठी लय हलकाय छकडा
लय वाईट चालतंय.
गाठाव तर ह्यो छकडा इतका पळणार आहे.
लय पळतोय का काल डांबरी बघितलं
गाठाव नियोजन झालं की छकडा मी नेणार आहे.
गाठावी.
केली पाहिजे.
तर गोळे
तर रायबा शेटला आज न्यास होतं बिनजोडच्या मैदानात यात्रा आहे, तिथं बिनजोडचं मैदान ठेवलेलं. म्हटलं पब्लिक म्हणून पळवायचं, ते एक भ्या मोडायचं पब्लिकचं. तर ते मैदान रात्री फोन आला, मैदान झालं कॅन्सल, घेतले सोळा तारखेला. मग आता म्हटलं आज चालवायचं. मग कालच्या गत काल बाबऱ्या जसं चालवलं तसं रायबा शेट चालवायचं, परत उद्या बाबरे. बघा शेट कसं चालते ते आता. बाबऱ्या चांगला चालतोय का रायबा चांगला चालतोय कळलं आता.
आता त्याला उजवीला घेतली जात.
तो सर्जा कालच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल तुम्ही.
नाही, त्याला घ्या डावी.
कुणीकडे घेऊ तिकडे?
पलीकडे पलीकडे.
अरे मागे ये तिकडे. चल चल.
तुम्ही का भेटायचं एवढं?
येत नाही.
मागाशी डॉन झालेलाच की.
वाढ आले म्हणजे बुवा कोण आहे?
इकडे त्याचं वड्यात वडून धरताय.
तुम्ही माग सरस्ता सरा की.
पण ते नाही काय करत.
नाही नाही करत ना होय. चाललं म्हणजे आहे घेऊन ये. अरे वाकडे ये.
ओके, एकदा जो ठेवला काय विषय नाही.
अरे ये. ते नाही घातलंय त्या हॉलात घातलंय.
घे की फोटो तिकडे.
पुढं
अरे भाई संदर तू. नाही नाही, जरा जरा जरा.
धरल्या.
वर बघ बाळा. हा हा हा
ते आहे तिकडे.
श्याम खेळ दे.
खेळ आपल्या सुलतान आणतोस काय?
नाही, उद्या जाणार आहे पळायला.
कुठं निर्णय बदललेला आहे आता.
हो हो हो, अरे होय की वडा.
ये बाबा इकडे. तर भैया काय झालं आता?
आता ठरलंय बाबरीला व्यायाम द्यायचा, बाबरीचं मैदान धरायचं वीस तारखेला.
बाबरीला वीस तारखेचं मैदान धरायचं आहे म्हणून रायबा शेटला थांबवलं आणि बाबरीला आता <laughs> बाबरी नव्ह बाबरे आहे बाबरे बाबऱ्याला आता पुन्हा झोपायचं आहे, कारण की बाबऱ्याला त्याचे पवनी ते फिरते, त्याला काहीतरी पर्याय केला पाहिजे भाई. हा
ए गप गप.
त्याला आता राग आलाय मला झोपल्याला हे केलाय. हा हा व्यसन आहेच की तर हम्म पेढा देऊ काय? सर मागे व्यसन आहे किती काय
अरे ती येसन घातली की बाकी जारी असते.
घालायची गेलं पावसाळ्यात.
पावसाळ्यात आता मैदान बंद असते तेव्हा घालून ठेवायचं.
त्याला आणाय नाही
एकटा आणतो
ते मारतंय ना त्याला त्याला धरीत व्हायचं.
बिचाऱ्याला का झोपल्याला काढला.
अरे त्याला व्यायाम पाहिजे.
वाजता त्याला चार वाजता आम्ही चालू त्या रोटर मारले राहणार जाणार फिरू.
होय होय लागा
हा हुंडीला बिनजोड आहे आपलं खेळू काय जत्रा.
जत्रा आहे काय? टाकून येणार आहे मी.
आवडीला आज आहे होत. मी तुम्हाला करणार होतो फोन, तो भैया म्हटला झालं कॅन्सल.
पाडळवाडीला आहेत का? अय मग पाडळवाडीला जाऊ आज, आपलं फाट्या पण चांगली असती त्या.
ती त्या त्या दिवशी काय
हा जरा जरा दादा अरे आज जाऊया मग पाडळवाडी रायबाला घेऊन, बरं जा सोडला.
होय कन्याला का ना
अहो बसून आहे ती दोन्ही स्वतःला केली आहे ना.
हे आवरा मग आमले
तिथे
परत बाया गेल्या गेल्या दाराच्या घरला यायचं लगेच बघ बसायला नाही तिथं लय वेळ.
लगा
ना चालतंय.
काय होईल तू होईल काय आपण द्या.
एक नाही दोन तीन धरा, दोन शर्ती धरा.
तो एक तर पळी त्या दिवशी मोकळा आणलाय
ते तुला आता काय तुला माहित नाही काय झालं आहे ना दादा? तू किती शर्ती करून आलाय?
चार चार पाच केली त्या दिवशी. मागल्या वर्षी बारक होतो तेव्हा.
नाही नाही दादा पब्लिक वरनं पळायचं
तर मैदान पाडळवाडी कुठं आलं पाडळवाडी?
आला का सुलतान गुलाल केलेला
ती वी
ती पांढरी वाट तीच नव्ह का
ती ना होय ती निगडी आली बाळा.
ते तेच पांढरी भैया कुठली रे?
थांब का असं ते लावलं हे टाकू काय
तीच पांढरी रे.
पाडळीचं मैदान मग ती वी
तो सोड मग आता तो.
हा
वीर भैया सुलतान कोणाला गेला ते मैदान.
हा तिथं असेल मला तिथं आहे ना दादा कटणार ती खेळू आपला काम.
अय ती पाईप काढली आहे.
तर बाबऱ्या आणि सर्जा वन्स मोर असं सलग तीन दिवस आम्ही चालवणार आहे काळामाडीपर्यंत.
हम्म
आणि परत पाहू एक दिवस घ्या आपण पाहून या नाही.
हो आधार
आणि बाबऱ्या शेट जाणार मैदानात वीस तारखेला. चला त्या बा वाढला पाहिजे बाबऱ्याचा.
हम्म
काल जरा चालू आहे तो आज वांग टाकलाय बघ.
आम्ही काय बघायचं नाही आता, आमचं लय लढ.
आता लय लाड नाही, लाड बंद.
अरे दादा जावे का पाटीला ते करून गोलाल नका गोलाल म्हणून केल्यावर जरा भारी वाटतं.
जरा चौकशी लागलंच जाव्या आपलं. बाबा आजी गावल ती बिनजोड खेळून येऊया.
हो काय आता बैल आहे आपल्याकडे, दोन खांदी बैल आहे पब्लिकवर तर पब्लिकवर
होय तीन निव्या की मग.
दोघी तीन नेऊया. हा
चला तर आता आहे तो काळामवाडी
हा
मला आणली तिथे घरात
दहा बारा किलो दहा बारा दहा किलोमीटर काय रे भैया, दहा बारा किलोमीटर
असा होईल दहा एक किलोमीटर.
आला अरे परत
हो सर
चला.
काल फक्त वेळ झालेला, दुपारी गेलेलो, आज जरा लवकर निघाले. आणि रायबा शेट झोपलेले, परत काढले. जमलंच तर रायबा शेटचं दुसरीकडे एक मैदान आहे बिनजोडचं, तिथं रायबाला घेऊन जायचं आहे.
आ बापरे.
कारण की पब्लिककडं भ्या मोडायसाठी सगळी सवय लावायची रायबाला.
हा
पब्लिक असली तर भ्याला नाही पाहिजे ना.
हा
मग त्याला एक पर्याय नुसतं बिनजोडचं मैदान आहे, आदनमधनं खेळायचं.
बाहेर नको पळा.
हा मग ते आता सवय लावली तर बाहेर न टाकायला वाटलं होय दादा.
होय, टाकाय बाहेरनं.
हा दे मार पैसे
होय,
पण बाहेरला पळवा.
नाही पदरचा पैसा देऊन वैरण तर खेळायचे जाऊ कमिटीचा पैसा असतील.
काय ते कमेटी घाल.
तिथं फोन लावून विचार की त्याच नाही बाबा कधी उद्या काय.
दाद्याला लाव एक फोन लावते दादा फोन.
मला झोपून
आहे तर कामाडीत आलेलो आहे आणि आता गाडी वळवतो मागे, वळवल्यानंतर शेअर करतो तुमच्याबरोबर. तर काल पा दहा किलोमीटर, आज दहा किलोमीटर, उद्या दहा किलोमीटर, परत एक दिवस गॅप, परत पवनी, परत दोन दिवस गॅप पडते, परत मैदान. बाबऱ्याचं मैदान करायचं आहे वीस तारखेला. पैरा बघितला पाहिजे.
हो
हाही गाडी राहू दे. अरे ब्रह्मण बाबरे राहू दे काय
हो नको
वीसला.
नको बाबा
हा पाच वीसला बी
हो बसा की बसा.
कुठं आहे मैदान ते? मैदान कुठं आहे वीसचं?
आता तर ते डबऱ्यात चाकुऱ्या पडलेल्या बघितलं नाही का?
हा वीसला आपण कुठे जायचं आहे ह्याला घेऊन?
ते कोळीवाडीच्या पुढे कुठे दिसतो.
मग असं करूया भैया, रायबाला न्यायला पळूया का त्याला?
पुन्हा दुसऱ्या बायला
हा हा त्याला याला बाबऱ्याला रायबाला
पुन्हा तितके दुसऱ्या बायला लाज नव्हता दुसऱ्या बायला मैदान
हा पळूया काय
बैल घाला याला.
ह्याला बी. बैल तो बैल काय म्हणतो बघा मग. नाही तो आता रायबावर पळवायचा आहे, तो आपण ह्याच्यात बेलावड्यात पळवलेला.
कुठला सुंदर सुंदर नव ते काळा
हा शाना बैल आहे, चांगला आहे
बघायचं तो काय नुसते.
ह्याच्यावर.
हा
होय होय, त्याच्यावर घालत चांगलं.
आणि परत रायबावर, रायबावर
हा बाय बरोबर सुंदर घालायचं ना बा.
होय.
मला पण पाडशील माग.
मला तर पाहायला पाहिजे
सरजा
जाताना का तिथं
याला आला स्टेप.
हम्म हा याला अशी कठीण झाली पाहिजे की नाही.
तिकडं बाजी एवढी मस्ती करायला लागला आहे.
निगडी कुठं इथं करमाळा बसली ना.
होय
हा
दादाराम बाजा तिकडं असली मस्ती करायला लागला आहे. त्याला आता काय सांगितलं माहिती आहे त्यांनी काल फोन आलेला, आता संध्याकाळचा जात असणार आहे तिकडं. ते आडवं दांडकन ते बांधलेलं पाडलं सगळं त्यानं.
हा
त्या ह्याच्या अंगावर जातोय सारखा, रोहित्याच्या अंगावर.
बघा आता फेरा देणार आहे ते काय म्हणले ते बैला बरं दोन वेळा पळवणार मोठ्या शान्या फेरा परत घोड्यावर, कारण की बाजी लांबना झालाय म्हणावा असा, म्हणून म्हणजे ते मोठं घोडं ते नाशिकमध्ये असते रे तसल्या घोड्याबरोबर फेर देणार आहे.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे आपला बाजी चांगल्या ठिकाणी बरोबर पाहिजे त्या ठिकाणी गेला या.
हो.
तर आलेलो आहे पाच दहा किलोमीटर चालवून. बाबऱ्या कसं वाटतं रे? तर कालच्या का एवढा दमलेला नाही बरं का आज, काल लईच
हम्म. चाललंय माझ पहिला दिवस हो.
फरक पडला नाही.
पवनी दिली अहो दमतोयस बी कमी येतोयस बी निकालाला दोन वेळा कमी आलाय, दोन वेळा मोड हाफ केला येणं आपला
बसून होता हो. होय.
वाटल्याच आणि थांबूया.
तो घेतलाय का नाही तेव्हापासून याला केस नाही कवा तोंडावर तीन तीन फेर वडली पळून जरी आला तरी बंद नसतो त्याचा.
हा नाही हे बघ की मुसमुसा लागलाय बाय.
कचरा
ह्या साहेबा जरा शिंग घोळ हे एकच राहिलाय, सगळ्यांची लागा घोळली ती बिचारायची.
माझं पण गोळा बघते तुम्ही दाबून
आता ह्यानं वाळायची चाक चकाक तिथेच
नाही त्याला दादा
कापसन कसे
नाही. पॉलिश पेपर आणला आम्ही दोन आणले, एक मोठा जाड मधला आणि एक हलका.
सोडले ट्रॉली कडे आहे.
चल बाबरे चल चल बाळा, कुठं आहे गाडी वाय कासरा त्याचा.
कचरा घ्यायचे होय की ते
तर बाबऱ्या शेटचा व्यायाम झाला, पाहिजे होता रायबा शेटला का झाला बाबऱ्याचा. रायबा शेट त्या भरायच्या रानात नेले
काय बाल चार वाजता चालू ना. हा हा बागून खाली झाले ठीक आहे ते कसं
कसा फिटनेस दिसते. फक्त एकच पाहिजे होतं, हाईट जरा पाहिजे होती.
हा
तर जिथं मैदानाला जायचं होतं आपल्याला बिनजोडला ते पण मैदान झालेलं आहे कॅन्सल. त्यामुळं आता हे आपले शेठ पळणार सोळा तारखेला जमलंच तर रायबा. आज तारीख किती आहे? आज चौदा तारीख आहे, मग त्यामुळं कॅन्सल. रायबा सोळा तारखेला पळेल, बाबऱ्या वीस तारखेला पळेल आणि ब्रह्मा पण वीस तारखेलाच पळेल असं वाटतंय. कारण बाबऱ्याचा एक पायरा चालला करायचा, ब्रह्माचा पण करायचा आहे, रायबा शेठचा एक पायरा करायचा आहे. तिघं पण पळणार आहेत, एक दोन तीन दिवसात तिघं पळणार आहेत. तोपर्यंत म्हटलं आता बाबऱ्याला काय आज धुवायला नको, आज धुवायचं होतं डोक्यात, परत लय लोड येतोय म्हणून मग आता काय ठरवलं बाह्यानं मी आज शिंग घोळायची साहेबांची. शिंग घोळून हा गोल्डन कलर आहे, हा गोल्डन कलर द्यायचा आणि परत धुवायचं साहेबास. आणि या साहेबासनी लावणार होतो कलर, तर पोरं मित्रमंडळी सगळी म्हणली ते हाय शिंग चांगली दिसते, कलर लावू नका. आणि शिंगाची पाक वाट लावायला लागला घासून घासून. इथं लागलेलं बघा काही दिसतंय का बघा, इथं लागून घेतलेलं, इथनं रक्त येत होतं ती बिचारा. धनुर्वाताचं इंजेक्शन करायचं आहे.
रायबा आपला बाबरे ब्रह्मा. आणि इथं आपण आणून ठेवलेला आहे पॉलिश पेपर. असं का दिसायला लागले? मागल्या पाच सहा दिवसापूर्वी आणून ठेवलेला पॉलिश पेपर.
मोटर बंद कर बाय.
हा कर की. तर पॉलिश पेपरनं आता शिंग गा गोळून घेतो, म्हणजे वैरण पाडणार नाही. शिंग गोळ्याला वास येतो लय घाण. चला घेतो शिंग गोळून साहेबांचे. शिंग चालले ती घोळायची.
आणि ते काय द्राक्ष चपली काय ती चपली तेवढं लागा मामा तुम्ही आम्हाला काय
शिंग लय भारी दिसणार बायाची गोळे वा.
हो फोन करायचा मामा पण करतो यामध्ये. जेवण करतोय रे बा, जेव्हा येतो ते आम्ही भैया हो.
गोल्डन कलर द्यायचा साहेबाचा.
मटण नाही खात आम्ही दोघं पण आम्ही शाकाहारी.
तर शिंग गोळून घेतो. गोळायच्या आधी तरी गोळायच्या आधी शिंग बघा आणि गोळून झाल्यावर शिंग बघा कशी दिसते त्यात. मग पॉलिश पेपरनं शिंग पण निघते ते, असं नाही की निघत नाही. वर कसली निघते हा शिंग भारी का नाही.
होय.
आणि काल दोन तीन कमेंट आले त्या ते बाबऱ्याला मारलेलं तुम्ही. मारलेलं नाही, त्या साहेबांची करामत आहे. त्या साहेबांनी काल ती पोटात वळ उठलेला रे, ती सगळ्यांनी वाटते का त्या फोक फोकन फोडला बाबऱ्याला.
हा हा होय.
फोडलेला नाही, यानं मारलेला नाही. ती शिंग असं पोटापाशी लावून असं वर वाढलेला ते तो वन उठलाय तो बाबऱ्या. मारलं बाबऱ्याला खरं एवढं नाही मारलं, वळ उठस
मार पण पाहिजे होय. काय ते ते मार तर आमचा मामा चालवताना काय करते ते.
तेवढं चालतंय की खरं असं एवढं वळ उठस तर नाही. ते शिंग लागलेला आहे रे, ती माणसाने चालतंय.
सवय चांगली लागली पाहिजे पण चाललं पाहिजे वासरू व्यवस्थित.
आता कसं चालतंय
पुन्हा थोडक्यात मारा खाल्ला की तोंड वाकडं करून या. त्यावर वाजता जरा तोंड काढा करी द्या सांग.
पावसाळ्यात कसं व्यायाम घ्यायचा रे?
लांब ना.
रेनकोट घेतलं पाहिजे आपल्याला.
कोण आहे?
आता रायबाला बी भिजत जायचं, भिजत यायचं आणि एक तास जायचं धरून पुढे चालू कॉलेजपर्यंत पळत. लय कष्ट घेतलं बाबा पावसात.
बारीक आता पॉलिश बारीक बारीक.
क्वालिटी त्याला पण बरं वाटत असेल रे. आता हे दुसरा पेपर आहे तर तो जायला का दुसरा कुठं आहे बाहेर?
बघा की दोघा दिसतो तिथून.
पाचशे रुपये घेतील शिंग गोळा, पाचशे वर आणि दोघं वेगळं दुसरं काय करायचं असतं त्याला. पाण्यानं हे जरा कसली शिंग दिसायला लागली त्या कोण म्हणू काय
मारल ब्रशावर धुवून ठेवा पाहिजे.
बरं कुठं
कुठं आहे का माहिती?
काय कलर कोणाला दिला आपण? कशी दिसते शिंग
शिंगाचा कलर आणि त्याचा कलर एक दिसायला लागला.
वय लागा थांब कसा कलर पाणी करू का? हा
आता बोललो त्याला.
काय किती शिंग दिसते ती. आणि आता काय तुम्ही डोकं चाललं ना, कलर द्यावा का नको.